नमस्कार, मी डॉक्टर भगवान आगे, interventional neurosurgeon, stroke paralysis specialist, minimally invasive spine surgeon, Vishwaraj Hospital, Loni Kalbhor. Interventional neurosurgery आणि पारंपरिक न्यूरोसर्जरीमध्ये फरक काय? पारंपरिक न्यूरोसर्जरीमध्ये आपण डोक्याला चिरा घेतो, कवटीचा भाग काढतो आणि आतमध्ये जे मेंदूचे प्रॉब्लेम आहे, जसं की नसाचे गुच्छ असतील, ब्रेन ॲन्युरिझम असतील किंवा मेंदूच्या गाठी असतील, तर ह्या पारंपरिक सर्जरीमध्ये आपण डोक्याला चिरा घेऊन याचे ऑपरेशन करतो. तर इंटरव्हेन्शनल न्यूरोसर्जरीमध्ये डोक्याला चिरा घ्यायची गरज नसते, कवटीचा काही पार्ट काढायची गरज नसते. मेंदूचे जे व्हस्क्युलर प्रॉब्लेम आहेत, मेंदूचे जे रक्तवाहिनीचे प्रॉब्लेम आहेत, जसे की ब्रेन ॲन्युरिझम, ब्रेन AVM किंवा ब्रेन AV fistula, हे इंटरव्हेन्शनल न्यूरोसर्जरी पद्धतींमध्ये आपण चांगल्या प्रकारे ट्रीट करू शकतो. या पद्धतीने जे ऑपरेशन केल्याच्या नंतर पेशंटची रिकव्हरी फास्ट असते. हॉस्पिटलमध्ये कमीत कमी ड्युरेशन साठी पेशंट आपण ठेवू शकतो किंवा लवकरात लवकर त्याला आपण ऑपरेशननंतर डिस्चार्ज करू शकतो.